ते नाही, बहिणी भावासाठी गाणं म्हणणार आहे. बघू गाणं म्हणता येते का? तुम्ही गाणं म्हणायचं काय घ्या, प्रेमच नाही भावांवरती.
बहिणी म्हण.
जरा कोण गाणं म्हणणार आहे? शिवाय वाजवायचं असं.
बावरे पैसे दे.
दाब गाळा दाब दाब गाळा दाब नको. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि तुम्हा सगळ्यांना rakshabandhan च्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. rakshabandhan आता आमचा आजचा ब्लॉग आहे, तुम्हाला उद्या पाहायला भेटेल, पण ठीक आहे, तरी काय आहे, हरकत नाही. सगळ्यांना rakshabandhan च्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा स्वराज पण रेडी झालेला आहे आता स्वराजच्या बहिणीकडे rakshabandhan ला राखी बांधण्यासाठी जायला. आणि मी पण चालले, मला बहिणींचा फोन आला होता, दहा साडेदहा वाजता आमचा rakshabandhan चा कार्यक्रम होणार आहे. तरी मी छोटासाच ब्लॉग बनवणार आहे, जसा जमेल तसा, तर सगळ्यांनी बनवून राहा, हो की नाही. आता आम्ही दोघंच तयार झालो आहे, राजेश्री अजून आवरती आहे, तिला पण जायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. चला उरकलं बघा, मॅडमचं उरकलंय फायनली एक तासाने.
एक तास काम बी उरकले हे पाच मिनिटात.
एक तास आवरत होती. हा मग मग तेच ना, एक तास गेला मी असं म्हणतोय. आणि स्वराजचं बघा, स्वराजला म्हणलं मी चाललो बोर बोर, लगेच पळत आला दुडू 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 दुडू, आहे ना स्वराज? हा कुठं जायचं फिरायला आपल्याला? भोर जायचं का? भोर भोर जायचं. <laughs> चला आता आम्ही चाललोय गिफ्ट आणायला बहिणींसाठी.
कुठला ग्राहक नाही, बॉक्स पॅकिंग मध्ये येणार ते.
कोणता वाघ आवडतो तुला?
आम्ही आलोय गिफ्ट घ्यायला ह्यांच्या बहिणींना, म्हणजे आमच्या ननंदबाईंना.
कोणता वाघ? कोणता वाघ घ्यायचा? कोणता वाघ घ्यायचा?
कोणता
अरे वाघ पकड वाघ.
वाघ नाही, <laughs> डॉग पाहिजे त्याला.
कुठं आले सांगा चला, बहिणींसाठी काय आहे का?
कारण
दाखवा.
कानातलं.
कशामध्ये घ्यायचं का?
बघू दे ना काय काय.
तुझ्या बहिणीला काय घ्यायचं रे स्वराज?
कि- किती वर्षाच्या मुलींसाठी द्यायचे?
हे मोठ्या बहिणींसाठी पाहिजे,
मोठ्या बहिणीला द्यायचे माझ्या, हे काय तेच म्हणलं मग मोठ्या का.
मग त्या पर्स न्या ना. मला वाटलं याच्या बहिणींना द्यायचं,
हा त्याच्या बहिणीला तर द्यायचे,
म्हणून मी छोटं.
दुसरं नाही काय, कारण की पर्स एक दोन वेळा दिलता ना आम्ही.
दिलेलं आहे का?
परफ्यूम द्या, पर्स द्या.
परफ्यूम बघायचा का नाही तर?
हा बरं आहे का?
मी म्हणलं कोण आहे?
मी म्हणलं आवाज कोणाचा येतोय, म्हणलं वहिनीचं नाही तर.
वहिनी नाही इथं ना, मी आहे ना इथं. सासूबाई बरं आहे ना ग? हम्म, तुमचं बरं आहे का? तुमचं बरं आहे का पहिले सांग. आमचं बरं आहे.
काय चाललं काम?
काम काय चालायचं आहे घरीच आता सोयाबीन केलेलं आहे रानांमध्ये म्हणलं काम काय
कामाला नाही जात का आता? ऍडवान्स काढायचा आहे ना?
कामाला नाही जात मी कुठं,
ती कुठं कामाला जात होती तर ती नव्हती कुठं काय.
मी पहिल्यापासून नाही जात.
मग काय?
पेढा घे ना बाई त्याला ताई.
दिला.
चालेल.
ताडीने पेढ्याचा बॉक्स आणला, सगळी आली होती, तूच राहिली तेवढी. आणि त्याला त्याला ववाळायची राहिली त्याला.
ब्लॉग साठी काय काय करायला लागतंय. हा हा, असंच करू जाणं ओपन आडवा ह्याच्यातच करू जाणं.
पडा हा? नाही लगेच नको, सायडीला कळेल आधी, नंतर नंतर.
<laughs> इकडे बघा, स्वराजची दीदी मोठी, ती छोटी दीदी.
सायली का पाहिजे आता?
काय माहिती, सागरला हे कर ना फोन.
काय
हाय त्याच जागी का?
स्वराज कुठे आला रे?
इकडे राखी बांधायची बरं का आता तुला.
स्वराजची दुसरी rakshabandhan आहे, दुसरी.
दुसरी आहे का?
हम्म, तो जन्मला तेव्हा पहिली होती ना.
हा काय
आणि सुद्धा तुझा आवडत
जीवनात ती करू का ते?
नको, काहीच नको.
भाकर करून घेऊन रस्ता आहे मासू
घ्या बोटाने लावायची.
हा,
दोन भाकरी मोडायला.
ए जाऊ का बाई आता?
हा
ताईट जाऊ ये.
हा टिकाला वर छोटा.
तायडे परत येवल येड्या.
हा मी येते आता बाई.
आता अंगठी ते ओवाळ काय असेल ते का काहीच नाही.
आई ताई ये ना आजी आई ताई.
तो कसा बघतोय बघ ना. डोळ्यात जाईन हळू दिले.
<laughs>
<laughs>
हा फिरवतात.
आता ताट फिरव.
लई खोटा
राहते काय आता म्हणून हसता हसते. आज घरी असते तर
स्वराज काय करते दीदी?
तिकडे आई
बघत तिच्याकडे बघत खायला दिलं ना.
राखी तिकडे बघत
काय करते दीदू, काय करते म्हणून.
पाय ना, राखी बांधते बरं का बघा तुला.
जाते का बाई? पुरी ना या घरी आहे.
हा हा
तिला म्हणते ना ये घरी.
हा
काय ती ती आग अशीच म्हणून.
बस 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 बस, लय नको आवडू. हा बस बस.
स्वराज काय करते रे दीदी? काय बघतो काय माहिती.
हा ओके. तिथं जा.
स्वराज
ए दीदीला काय गिफ्ट आणले तू? घे दीदी. सोडीत नाही का? अरे द्यायचं असतं तुझं.
त्यांना पण फोन नाही ना ग त्या त्या
नाही, भावांना आहे.
लुसीला
हे घाल, हे बस का हिच्या?
हा,
घाल हातात.
घाल तुझ्या हातात फोडून.
ऍडजस्टमेंट
हम्म, ते तसेच घेतलं म्हटलं.
हम्म. ए चल बाबडे चल पटकन. भारी दिसते
आवडलं का दिदू?
एका
ब्रेसलेट असतं तसंच असतं एका हातात.
ब्रेसलेट येते.
<laughs>
एकाच हातात घालतो.
तो बघतोय मला नाही.
त्याला खेळायला पाहिजे.
हो ना बाई, ते कसं फेकून ठेवा.
अरे
चला चला ऐक बाबी, या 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 गाय गाय करायची.
सोडा त्याला खाली.
चला चला ऐक, चला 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 चला.
लाईट कधीची गेली?
आतू कुठे आतू
हा लाईट काय लाईट लाईट
लाईट
लाईटच नाही आली.
सारखीच जाते.
चला काय तिला बोला. या इकडे चला, माझ्याकडे या.
शरद जा.
फोटो काढले ना ग.
बहिणीने बघा काय चाललंय.
काय फेवरेट
मासवडी. मग फेवरेट दिली, फेवरेट डिश.
दिदे जरा एक
तुम्हाला खायचं का जरा?
नको नको, खा खा.
ए, तुला खायचं का?
पेढा खातो का? तिकडं कोण आहे आजी बघ, तिकडं आजी बाई बघ. आले आले तायडाबाई आल्या.
उभे उपास आहे काय?
ह्यो म्हणते डुगू डुगू, ह्यो म्हणते डुगू डुगू. बाळाची काठी, बाळाची
ए डुगू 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 डुगू.
बाळाची काठी, ती आतू
हा लगेच निघाला, लगेच निघाला.
ती आवाज नाहीये बाळाचा.
नाही नाही, अजिबात नाही जायचं. नाही नाही, अजिबात नाही जायचं.
कुठं वर आहे?
अगं, काय बोलायची ना काय?
लगेच
हा दीदी का राहिला.
मनी मनी कुठं नाही, मनी कडे.
फोटो काढ.
हा खा खा.
नाही, टेन्शनच नाही.
झालं का?
आली ताई. धन्यवाद. पटेल साहेब नमस्कार.
टाळ्या वाजवितोय,
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
ते भाऊ आला होता बारका चुलत्याचा पोरगा आपल्या सरपंच बाई
अले वा वा वा.
टाळ्या वाजवितो.
सरपंच चेक करून गेले आता ते.
आतू
काय करतो रे टकलू?
बरं ना.
विठ्ठल विठ्ठल. देव बाप्पा, देव बाप्पा करतो, देव बाप्पा.
हे टकलू बाप्पा करतो, बाप्पा करतो.
देव बाप्पा. टाळ्या वाजव, टाळ्या.
खातो पेढा, खाते का पेढा खाते का?
खाईन.
पडल दिले लवकर लय किंचित.
ब्लड टेस्ट केले, आता बघू रिपोर्ट आला.
धरे नाही होता.
एवढं नाही खाणार तो.
मी कॅन्सर बॅक समोर.
अच्छा. हा.
तो खाईन वाढून देईल थुकून.
तो खातो, त्याला काय नाही.
तो खाईन आणि थुकून देईन असं.
थांब ना, थांब ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. धर आता. चला बघू इकडं.
पोरांना नाही आणलं का ताडे?
पोरं अगं मी आता कालच तिकडे गेलाय. हर्षाला आणलं होतं आणि तो सकाळी परत त्याच्या आजी संग रिटर्न गेला. निवड येडी येते काय. आयशा बस का
धर बाप्पा.
राहू दे ग.
नाही, धर धर धर, तसं नाही.
काय सर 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 माग होय तिकडं.
आते त्याला सोडणारच नाही ते थोडं ते वावळणी असती. धर बाळा,
रात्री पंधरा रुपये.
तू बारीक आहे, त्याच्या काय वाढ घ्यायची तुला द्यायचं मी का तू वाढ घ्यायची.
तुमची गाडी घ्या जाऊ जाऊ.
नाही नाही, राहू दे.
जास्त मोठा नाही होत
तू आजची आहे ना?
मी म्हणलं बड्डेला हेच नाही केलं.
नाही, हिला पण नाही सांगितलं.
अहो ताईंना पण नाही सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं.
गरम झालेला विषय.
त्या म्हणलं आता नको म्हणायला, कोणच नको करायला.
नाही, कोणालाच नाही सांगितलं.
हिची आई आणि ती भाऊ त्यांची घेऊन आली ती घरी.
आणि आजीन बाबाला जायचं होतं मामाच्या पूजेला मुंबईला ना, इथून एस टी होती, ते अचानकच आलेले संध्याकाळचे, नाही तर कोणालाच सांगितलं नव्हतं.
ती आली होती. सोडा.
काय?
खाऊ काय?
नाही.
ये तू आगे.
बघा या बहिणी,
आधी मला गाडी
बघा बहिणी.
वाटेवर दिसली ना समोर.
पहिला त्याचा डायरेक्ट पाचवा बड्डे मोठा घालता येईल ना का एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे. हे सारखं बारक्याला आहे जमणार नाही, त्याला खिसत नाही.
चल.
नाही नाही, मग त्याने घ्यायला लागेल, मग दिलेली मग झाले पिटन झाली.
तू आहे मागा.
त्याने दिले, तू दिले नाही ना, अजिबात जमणार नाही. नाही नाही, जमायचं नाही म्हणा, जमायचंच नाही, जमायचंच नाही.
चल चल.
हो मला मला मारी ती बघ, मला मारलं मारलं मला मारलं.
होय मागा.
नाही नाही, जमणारच नाही.
दोघं दोघं हसते.
तो लगेच घेईल कागद म्हणे चला.
आयशा आयशा अगो पै पै धर, पै धर, पै पै घे, पै घे.
हा. ऐ, इकडं इकडं
तुला काय कळत आहे अजून?
अयो, कसं काय ते बापरे.
अजून काय कळत तुला?
नाही कळत काय पै अजून.
तो बघत राहतो काय काय.
तो काय चाललंय? व्हिडिओ काढ.
हा सगळं ब्लॉग मध्ये ऍड होणार.
हा.
हा.
कसे काढायचे स्माईल? आखी सारखी स्माईल कर ना अशी.
गेलंच पाहिजे माझी.
माझी नको काढू आता.
काढा फोटो.
फोटो काढू का?
व्हिडिओ
दाब गाळा दाब दाब गाळा दाब.
नको बाबा,
नको. बरं पोच द्या ना चांगले कधी.
गरमीने फार नको. कसं ग
काय
अजून बस काढायला
घाल पटरा.
बघा स्वराजचं काय चाललंय पाठीमाग बघा तिकडं.
मला
अगं ए थांब, मी ते नाही, बहिणी भावासाठी गाणं म्हणणार आहे.
तुझं गाणं तूच परत.
बघू गाणं म्हणता येते का?
कोणला?
जरा तुम्ही गाणं म्हणायचं काय काय प्रेमच नाही भावांवरती.
बहिणी म्हण.
काय का? जरा कोण गाणं म्हणणार आहे?
नाही बाबा.
शिवाय वाजवायचं असं
दारू नाही, पैसे नाही.
भावाला पैसे
बावरे पैसे दे.
जरा ते गाणं म्हण नाही, गाणं नाही नाही ते नाही, गाणं म्हणून जर म्हणली तर मग देणार.
माझा ते माझंच गाणं म्हणायचं म्हटल्यावर जाऊन पाहिजे नवीन ना. नको नको.
आहे का नाही?
मला नाही लागत आहे.
बरं चालायचं का तुला? काय भावाकडे सोडायचे का?
नका सोडून असं सोडायचे तर जाईल.
जाणार का पाहिजे का?
मला काय जड आहे का त्याला घेऊन जायला?
जा जा मग, काय ते.
पण तो नाही ना आता, चाललाय कुठं.
मग आता आम्ही चाललोय इकडे दवाखान्यात.
जा ना मग तुम्ही, मी जाईन इथून.
काही जाणार दुपारी जाणार.
तिकडे जाते मी. सगळ्यांची रिंग आली. सागरला पण बरं वाटतं. कुठे गेले तुम्ही?
कोण? पप्पा इथं बसली होती, मग खाली.